आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपल्या गावानं वादळ कुठलंही आलं तर आम्हाला साथ देण्याची भूमिका आजपर्यंत घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला अधिक काय सांगावं अशातली आवश्यकता नाहीये. यशवंत तात्या मानेनं किती काम केलंय हे तुमच्या गावापुरतं नाही तर तालुक्यापुरतं, मतदारसंघातलं सुद्धा या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे. आणि मग असा उमेदवार पुढा असावा, कर्तृत्ववान, कार्यशील म्हणून करता आम्ही त्यांना उमेदवार दिली. आणि पुढचा जो उमेदवार आहे, आपण सगळे शिकलेले आहात, जाणते आहात, विधानसभेचा निवडणुकीचा उमेदवार कोण असावा म्हणून त्यांच्यात पहिल्यांदा एकमत झालेलं नाही. एकमत कर्तृत्ववानासाठी झालं नाही तर लक्ष्मीपुत्र कोण आहे हे बघून मेरिट लावले गेले. आम्ही यशवंत तात्या काम चांगलं करतात म्हणून दिलं आणि कर्तृत्व न बघता अशा प्रकारे लक्ष्मीपुत्र कोण आहे बघितलं, याचा अर्थ तुम्ही समजा. आज तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत मानेंनी केलं. हे एकसंघ संघटित एकसंघ संघटना त्यांच्या पाठीमागे आहे म्हणून करता केलं. आज समोरचे मंडळी आहेत, आमचं मोहोळमध्ये एकच ऑफिस आहे, मोहोळमध्ये पक्षाचं एक ऑफिस आहे, त्यांचे तीन ऑफिस आहेत, सध्या तीन ऑफिस आहेत. म्हणजे आणखीन कशात काही नाही तेव्हा यांचं एकमत नाही. उद्या तालुका चालवणार कसे, तालुक्याचा कारभार कसा चालणार? आमदारला तीन तिन्हीकडनं सांगणार सौंदर्यात हे पाहिजे, दुसरा म्हणणार नाही नाही मला सौंदर्यात ते पाहिजे, तिसरा म्हणणार मला सौंदर्यात ते पाहिजे. या तिघांच्या भांडणात सौंदर्याची ती योजनाच होणार नाही. अशा प्रकारची मंडळी केवळ विरोध करायचा म्हणून केवळ विरोध करायचा म्हणून करते या ठिकाणी पुढे उभं राहिले. उमेदवार देत असताना सुद्धा तोलामोलाचा दिला पाहिजे आहे. आपल्या तालुक्याचं पुढे भवितव्य कसं घडवल ह्याचं काहीतरी ज्ञान असणारा, त्याचा काहीतरी त्याच्याकडे आराखडा असणारा असा उमेदवार दिला पाहिजे आहे. ज्या उमेदवाराला या तालुक्यातली गावच माहित नाही, मतदारसंघातली गावं किती आहेत एवढी त्यांनी विचारा, त्यांना माहिती आहेत का बघा. आपल्या तालुक्यातली गावं किती आहेत ते नावं विचारा, त्यांना माहिती आहेत का बघा. आपल्या उजनीचं पाण्याच्या किती पाळ्या येतात तिथं आणि कधी कधी येतात एवढं त्यांना विचारा. ते आलं तरी त्याला मत तुम्ही द्या. हा खरीप कधी असतं, रबी कधी असतं, आपलं पाणी कधी येतं, आपलं पाणी कधी सोडावं लागतं, आपल्याला कधी आवश्यकता असते हे त्यांना विचारा. त्यांना विचारा, त्यांची पालखी घेऊन येणाऱ्या त्या भैराचा विचारा, त्यांना सुद्धा माहित नाही.
<laughs> काय पालख्या उचलायला? भगवंताची पालखी उचलावी, परमेश्वराची पालखी उचलावी, थोर मोठ्या पुरुष होऊन गेले त्यांची पालखी उचलावी, ही पालखी कुणाची उचलायला लागली? आज तुम्ही बघताय दिवस जे लोक कधी एकमेकाचं तोंड बघत नव्हते ते एक आले. लक्ष्मी पुत्राची पालखी उचलायची म्हणून ते सगळे एक आले. काय तुम्हाला त्यांच्या इतर पावती घेतल्यामुळे तिकीट बदललं ना. आणि आता आणि म्हणून लोकांनी ओळखलंय. आज अत्यंत लोक, बरेच लोक, गावगावचे लोक जे कधीही आमच्या बरोबर एकमत होते ते लोक आता आमच्याकडे येऊन यशवंत तात्याला म्हणाले आम्ही पाठिंबा देतोय, उघड पाठिंबा देतोय. याचं कारण असं, या तालुक्यामध्ये जी पुढची मंडळी आहे हे समाजकारण करणारे नाही, राजकारण करणारी माणसं आहेत आणि राजकारणातून संपत्ती मिळवणारी माणसं आहेत. आपल्या म्हणजे कुणाची मी टीका टिप्पणी करतो नाही, पण काही माणसं आहेत तर शिवाजीराजाचा प्रपंचच राजकारणावर सुरू केला आहे. प्रपंच राजकारणावर करणारी माणसं, आपल्या मुलाबाळाचं शिक्षण राजकारणावर करणारी माणसं आज आपल्या तालुक्यामध्ये मतं मागतायत. अनेकांनी आपल्या मुलाबाळाचं शिक्षणच राजकारणावर सुरू केलंय. काही लोकांचे ऍडमिशन वगैरे खरेदीच घेऊन दिले मग असं आम्हाला कळालेलं आहे. फी भरली, साधी फी नाही मेडिकलची एक एक कोटी रुपयाची. ही अशा प्रवृत्तीची माणसं, समाजा समाजामध्ये तेल निर्माण करणारी माणसं, समाजाचं काही देणं घेणं नसणारी माणसं, केवळ विरोध म्हणून जर तुम्ही त्यांच्या तेजवरनं भाषण केली, आमच्या तेजवरनं यशवंत तात्यानं किती काम केलं हे सांगितलं जातं. पुढं काय करायचं ते प्रत्येक गावातला जे आमचे कार्यकर्ते, आपले कार्यकर्ते आहेत, महा महा युतीच्या कार्यकर्ते आहेत, ते आपलं मत मागून गावासाठी भागासाठी काय पाहिजे हे मागतात. त्यांच्या जर तुम्ही सभेत गेला तर त्यांच्या सभेमध्ये राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य पाटील, अन्वर याशिवाय विषयच नसतो. वास्तविक म्हणजे हे द्वेषाचं राजकारण करायला लागले. यांच्याकडे कुठला विषय पुढे काय आम्ही करणार आहे ह्याचा सुद्धा त्यांच्याकडे अजेंडा नाही. आम्ही सत्तेत नाही म्हणतायत, बरं ठीक आहे, तुम्ही सत्तेत आल्यानंतर काय करणार आहे हे तर सांगितलं पाहिजे ना. आमच्या आमदारांनी आमच्या आमदारांनी सत्तेत आल्यानंतर सत्तेचा फायदा घेऊन प्रत्येक गावामध्ये निधी आणण्याचं काम केला. एवढंच नव्हे तर जो निधी पुरातत्व विभागाचा निधी असतो तो बेगमपूरच्या त्या बेगम बेगममाला चार कोटी रुपये आणून दिले. काही लोक संभ्रम करतात, मुस्लिमांना वेगळं सांगतात, दलितांना वेगळं सांगतात, मराठ्यांना वेगळं सांगतात, धनगरांना वेगळं सांगतात. आपल्या माहितीचा सांगतो, या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये मुस्लिमांच्या ईदगाह, ईदगाह काय म्हणतात त्याला, ईदगासाठी जवळपास ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या संख्येनं मुस्लिम आहे त्या गावात सगळ्या देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये तुमच्या सौंदर्यामध्ये सुद्धा केलंय. कुठे आला प्रश्न जातीचा, धर्माचा किंवा विशिष्ट समाजात विशिष्ट पक्षाचा सरकार आहे त्यामुळे विशिष्ट जमातीला याच्यामुळे अडचण निर्माण होईल, हे अशा प्रकारची चुकीचा प्रचार करणारी माणसं या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे काम करतायत. आणि म्हणून शेवटी सरकार हे जरी कुठल्या एका विशिष्ट पक्षाचं असलं, पक्षाचं निवडून आलं तरी सुद्धा काम करत असताना ती महाराष्ट्रातील जनतेचं काम करतात. महाराष्ट्रातील जनतेला कुठली आवश्यकता आहे, महाराष्ट्रातील कुठल्या समाजाला कशाची अडचण आहे हे दूर करण्याचा प्रयत्न सरकार करत असतं. आपण ध्यानात घ्या. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या गावानं, म्हणजे मग पहिल्यांदा सांगितलं म्हणून प्रवाहाच्या उलट असलं तरी तुम्ही आमच्याबरोबर राहिला, असे आपल्या गावचा लौकिक आहे. शेका पक्ष होतं त्यावेळेला बबुरान त्यावेळेला तर साक्षीदार असतील बबुरान नाना वगैरे, ती शाखा पक्ष ती त्या काळात सुद्धा ही गावं बाबुराव अण्णांच्या पाठीमागे होती, होती का नाही? हो, हा होती मला. हा
माझे वडील चंद्रकांत कोकाटे
हा
तांबोळमध्ये.
हे हे होते. आणि मग आता तर सुदैवानं महायुतीच्या माध्यमातून आपण एकत्र झालो. शंकररावांनी सांगितलं की दोनच पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी. आणि विकासाच्या मुद्द्यावर तालुक्याच्या सॉरी राज्याच्या विकासाच्या मुद्द्यावर अजितदादांनी त्यांच्याशी अलायन्स केलं. आणि म्हणून करता तुम्ही दोघे असल्यामुळं खरं म्हणलं तिथं दुसरं पाल नाही पडलं पाहिजे नाही, याची खबरदारी तुम्ही दोघांनी घ्यावी, तुम्ही आणि नानानच घ्यावी, दोघांनी मिळून ही खबरदारी घ्यावी. आणि पाल न पडता एक मुखी, दुसरं कोण आहे का तुमच्यात? तुम्हीच म्हणता नाही, मग प्रश्न येतोय कुठं?
आणि चांगल्या माणसाला द्यायचं आहे, असंही काही नाहीये किंवा आपण लोक जर कुठं एखाद्या काय म्हणतो ना हा पोपट सुद्धा आपण देतोय असंही नाहीये. या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत किमान जेवढा लीड मिळाला नाही त्यापेक्षा तरी जास्त लीड आपल्या गावातून घड्याळाच्या चित्रापर्यंत बटन मारून त्याला द्यावा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.